कोण निखिल वागळे, त्यांची लायकी काय? असल्या चाटू लोकांनी माझ्यावर बोलू नये. जरांगे पाटील यांचं ज्ञान किती हे तपासलं पाहिजे. शिंदे सरकारने दिलेलं आरक्षण कोर्टात टिकणार नाही. मी सोमवारी न्यायालयात जाणार आहे, असं वकील गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय. सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या शांततेत, तुम्ही फक्त सोमवारची वाट बघा. त्यामुळं आता उच्च न्यायालयात पुन्हा एकदा मराठे विरुद्ध सदावर्ते अशी लढाई सुरू होणार.
ह्या अशा चाटूंनी, संजय राऊत असतील किंवा तो निखिल वागळे असेल, अशा चाटू लोकांनी जे आहे म्हणजे टिकणार नाहीये आणि ते टिकू शकत नाही. डंके की चोट पे मी सांगतो. आहेत मंत्रालयामध्ये विखे पाटलांसारखे मंत्री आहेत, त्याच्यामुळं सत्ता कोणती असो विखे पाटील मंत्री असतात की नाही सांगा. सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या शांत चित्तानं, सोमवारची वाट बघा. त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय? राज ठाकरेचं कर्तृत्व काय? त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शानपण शिकवण्या एवढं. परंतु आज जर आपण जे नोटिफिकेशन पाहिलं तर ते नोटिफिकेशन नोटीस आहे आणि म्हणून एकूण सगळ्या बाबींना सोबत घेऊन माननीय उच्च न्यायालयामध्ये लवकरात लवकर म्हणजे काय काय चालू आहे मागास आयोगापासून ते अधिकारांच्या रक्षणापर्यंत या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे लवकरच न्यायालयाचं दार ठोठावण्यात येईल.
तुम्ही परत कोर्टात जाणार, पण कोणत्या मुद्द्यावर? तुम्ही आता जसं बोललाय की हा अध्यादेश नाही तर ही नोटीस आहे. तुम्हाला म्हणायचं काय की मराठ्यांच्या तोंडाला पाला पुसतीये? EWS मधला त्यांचा समावेश तर दूर झालाय.
हे पहा, ज्यांनी हे उभं करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी याच्यामध्ये पाणी ओतण्याचा प्रयत्न केला ते रोहित पवार, जे आझाद मैदानात सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिले, तो संजय राऊत आणि तो निखिल वागळे, त्यांनी स्वतःची जागा तपासावी. दुसऱ्यांना टुकार आणि माझ्यावर टीका करणाऱ्या चाटूंना मला बोलण्याचा अधिकार नाही. आणि ह्या अशा चाटूंनी, संजय राऊत असतील किंवा तो निखिल वागळे असेल, अशा चाटू लोकांनी जे आहे हे असं भरीव घालून माझ्या सामान्य मराठा भावांना, माझ्या सामान्यातल्या सामान्य कष्ट करणाऱ्या मराठा भावांना त्यांची एनर्जी जी आहे, अशा प्रकारे मला असं वाटतंय की त्यांची एनर्जी फार महत्वाची आहे. कष्टकऱ्यांची ती एनर्जी आहे. आणि मी 17 दिवस उपोषण केलेला माणूस आहे जेलमध्ये, मला माहिती आहे डॉक्टर जे असतात सरकारी असतात, खाजगी डॉक्टरांकडून तपासणी करून मी किती वीक झालोय मी कधी सांगितलेलं नाही. आणि मला माहिती आहे की उपोषणाच्या पत्रामध्ये जेव्हा तुम्ही लिहून देता की खाण्यापिण्याची व्यवस्था करून द्या, खजूर, आता मी तर खजूर खात नाही, दूध, मी तर दूध पित नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता हे एक मी असं म्हणेल की वेगवेगळे म्हणजे स्टंट असतात, त्याच्यापैकीचा एक पॉलिटिकल स्टंट रोहित पवार असेल किंवा संजय राऊत असेल किंवा निखिल वागळे सारखे कोणत्याही पत्रामध्ये आज त्यांना नोकरी नसलेले लोक असतील, त्यांनी हे उभं केलेलं कुभांड होतं आणि ते कुभांड कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेला म्हणजे टिकणारं नाही आहे आणि ते टिकू शकत नाही. डंके की चोट पे मी सांगतो.
राज्य सरकार वारंवार सांगते की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, पण आता मराठा समाजाला बॅकडोर एंट्री दिली ओबीसी समाजातून, तर तुम्ही सरकारची या भूमिकेवर तुमचं काय मत आहे?
कशाची एंट्री, कशाची बॅक डोर आणि फ्रंट डोर अशी काही एंट्री नसते, संविधानिक भूमिका असते. आणि मला माझ्या ओबीसी भावांना आणि खुल्या वर्गातील भावांना हेच सांगायचंय, तुमच्या अधिकाराचा रक्षक, एक सेवक, एक शिपाई म्हणून मी आहे. कोणी सुद्धा पॅनिक व्हायची गरज नाही. मला अनेकांचे फोन येत आहेत. कोणतीही बॅकडोर एंट्री असा प्रकार कायद्याच्या संहितेमध्ये नाही. आणि पुरेपूर मी तुमच्या एक गोष्ट आपल्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो की कायद्यामध्ये व्हॅलिडिटी नावाचा प्रकार आहे, कायद्यामध्ये 2000चा कायदा आहे आणि त्याही पुढे जाऊन मला सांगायचं आहे की अशा प्रकारची एंट्री, बॅकडोर एंट्री कायद्यामध्ये तरतूद नाही. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती BH Marlapalle साहेबांनी स्पष्टपणे डिसिजन दिलेला आहे की कुणबी भाऊ जे मराठवाड्यातले आहेत ते कुणबी भाऊ हे मागास कुणबी नाही आहेत, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तो कायदा आहे आणि मला असं वाटतंय की सरकार असो किंवा जरांगे असो, हे कायद्यापेक्षा कोणी सुद्धा मोठे नाहीत. त्याच्यामुळे डंके की चोट पे फक्त चर्चा होऊ शकते, अशा प्रकारच्या नोटिसेस दिल्या जाऊ शकतात, परंतु कोणत्याही प्रकारे कोणीही अधिकारी जे आहे अगोदर मार्लापल्ले साहेबांची जजमेंट बघेल आणि त्याच्यानंतरच सर्टिफिकेट. मला सांगा, कालपासून जरांगे बोलत होता, काय बोलत होता की म्हणत होता की 37 लाख प्रमाणपत्र वाटण्यात आले. मला सांगा, तुम्ही 3700 प्रमाणपत्र सुद्धा दिले जाऊ शकत नाहीत. हे 37 लाख प्रमाणपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो पहिला निकाल लागला म्हणजे SEBC म्हणजे ओबीसीच्या संदर्भात ते प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामुळं दिशाभूल करून घेऊ नये आणि अशा प्रकारच्या स्टंटबाज आंदोलकांना मला वाटतंय की फार जास्त त्याच्यावर बोलून वेळ वाया घालण्याचं काही कारण नाही.
म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी दिशाभूल करणारी माहिती मराठा आंदोलकांना दिली आहे.
आता सगळे सोयरेवर
जरांगे पाटलांचं ज्ञानच काय मला माहिती नाही. जरांगे पाटील कोणत्या लॉ कॉलेजमधून पास झालेले आहेत किंवा जरांगे पाटलांनी कोणत्या विषयात डॉक्टरेट केलेली आहे किंवा जरांगे पाटलांनी कोणती याचिका दाखल केलेली आहे. हा, मराठा समाजामधले अनेक विद्वान लोकही आहेत, त्यांनी म्हणलं तर वेगळी गोष्ट आहे.
आता तुम्ही आव्हान देणार हे.
अहो, सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर ह्या आरक्षणावरून तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली होती. यानंतर आता मनसे टीका करते की दर महिन्याला 20 लाख रुपये खर्च तुमच्या सिक्युरिटी होते, सरकारचे जावं आहेत काय, अशा शब्दात टीका करते.
ते काय जावं येत काय, ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खन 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 खट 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 नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय, राज ठाकरेची पार्श्वभूमी काय, असं बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शानपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. आणि 1 to 1 Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही. आणि राहिला प्रश्न ओबीसी मधून मला सांगा प्रमाणपत्र कसे मिळणार? ओबीसी मधून प्रमाणपत्र मिळणं हे दुर्लभ गोष्टी आहेत. त्यामुळं नवीन काही आहे असं वाटत नाही मला, सिंपल सिंपल आहे. आणि सगळ्यांनी सुखरूप घरी जावं, जरांगेनी सुखरूप जावं. जरांगेनी म्हणजे उपवास खरंच केला असेल तर स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यावी.
त्यांची मान्यता आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत. काही शुभेच्छा आहेत का त्यांच्यासाठी?
कोणत्या मागण्या तुम्ही तरी सांगा पूर्ण झालेल्या आहे? 1 2 3 4. मला सांगा 307 सारखे गुन्हे वापस घेऊ शकतात का? मला सांगा 307 सारख्या गुन्ह्याला रिपोर्ट फाईल केला जाऊ शकतो का? मला सांगा पोलिसांवरील म्हणजे हल्ले याच्यावरले गुन्हे मागे होऊ शकतात का? मला सांगा सर्वोच्च न्यायालयाने एसटी महामंडळाच्या बसेस फोडलेल्या बाबतीमध्ये काय निर्देश आहेत? कोणाच्या खिशातून पैसे वसूल करायचे? मला सांगा माझ्या गाडीचे काच फोडले ते पैसे कोणाच्या खिशातून वसूल करायचे? हे सगळे पैसे जो माणूस आंदोलनाची घोषणा करतो, जो माणूस आंदोलनामध्ये सहभागी होतो, ह्या सगळ्यांकडून वसूल करायचे. मला नाही वाटत की त्याच्यातले कोणते गुन्हे वापस होऊ शकतात. मला नाही वाटत की माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या मार्लापल्ले साहेबांच्या जजमेंटच्या नंतर सरकारचं हे काय नोटीस सुटीस काय ते टिकू शकते. त्यामुळे मला तुम्ही सांगा की कोणती मागणी 37 लाख कोणते कोणते कुणबी मराठा आहेत त्यांना मिळाली का सांगा मला तुम्ही.
आता शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की सोमवारी येऊ द्या, सोमवारी काही सस्पेन्स आहे?
हा बोला. हो, सोमवारी इत्यंभूत सगळी गोष्ट आपल्या समोर येईल, थोडी वाट बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.